नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज काड्यावर गेलो नाही आणि गेलो होतो, परंतु थोडं निवांत काम राहिलं, कारण जी साईडचं जे मटेरियल असतं भुजायचं रिंगच्या साईडने विहिरीच्या कडेने ते जे भाग असतो राहिलेला रिंग टाकल्यानंतर, तर तो भुजला नव्हता. त्याच्यामुळं आज डिपो हे सगळं टाकून पलटी मारायची राहिली फक्त, आणि त्याच्यामुळं काम सोडून आलात. आणि दुसरी एक गच्ची केली आणि मग आलो इकडे शेतामध्ये. तर शेतामध्ये आल्यावर दिसलं आपल्याला इकडं हे बघा, पाच सहा रोज झालं नव्हतो, त्याच्यामुळं आज आलो तर दिसलं इकडं बघा मस्त तवरले, तर म्हणजे तवर आले तर आपल्या आंब्याले. तर बघू शकता इकडे असं मस्तपैकी बघू शकता तवर कसा आलेला आहे. तर हे तवर दाखवा म्हणलं तुम्हाला, आणि तुमच्याकडं पण आलाय का ते आम्हाला कमेंट करून सांगा. तर आपला प्रत्येक आंब्याची तवर मी दाखवणार आहे तुम्हाला. तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत, आणि चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपली व्हिडिओ अशीच तुम्हाला रोज रोज भेटत राहतील. तर चला बघा मग व्हिडिओ शेवटपर्यंत. तर मित्रांनो, जवळजवळ सगळ्याच आंब्याली तोर आलीत बरं का. तर आता भिजवावं लागतील, कारण नाही भिजवल्यावर बी तोर गळून जातोय. पाणी लागते तोर आल्यानंतर भरपूर असं पाणी द्यावं लागते, त्याच्यामुळं आपल्या आंब्याची सेटिंग होती. बघू शकता हे कसं एकदम असं भारी असं फुलोऱ्याच्या अवस्थेमध्ये. आता थोड्या दिवसामध्ये ह्याला बारीक बारीक आंबे पण लागतील. बघू शकता हे झाड केवढंच आहे आणि ह्याला केवढे मोठे असे तवर आलेले आहेत बघू शकता इकडं. हे छोटं झाड आहे, परंतु ह्याला सुद्धा बघू शकता इथं तवर आलेला आहे. तर ह्या पद्धतीनं तवर आला. तर असं हेच झाड म्हणून नाही मित्रांनो, तर तुम्हाला इकडं अजून बरेचसे काही झाडं दाखवतो, फक्त ह्याला आलेलं नाही बघा. तर हे सुद्धा बघा, हे किती खाली बारीक केवढंसं झाड आहे, परंतु ह्याला सुद्धा तवर आलेलं आहे बघू शकता इकडं. कारण तीन तीन वर्ष झालेले आणि वाढ झालेली नाही जास्त, त्याच्यामुळं पण बारीक झाड राहिल्यामुळं बारीक पण झाडाली तवर आलीत. बघू शकता इकडं भरपूर असं तवर आला, फक्त ह्याच आंब्याला थोडा आलेला नाही आणि ह्याला पण तेवढा जास्त आलेला नाही, परंतु थोडाफार आलेला आहे. बघू शकता इकडं आतमध्ये तुम्हाला दाखवतो ह्या काही, म्हणजेच ह्याला काही फटे आलीत म्हणायचं, दोन तीन फटे आली तर आणि काही नाहीत आलेली. तर हे पण बघा, गेल्या वर्षी ह्याला भरपूर असे आंबे आले ते बघा. ही एकदम एवढं एवढंसं झाड आहे, परंतु ह्याला भरपूर असं तवर येतो आणि आता ह्याला पाण्याची गरज आहे, जरा सुकल्यावानी व्हायला लागला तवर. तर ह्याला पाणी आता रेन पाईप पण द्यायचे. तर तुम्ही बघू शकता तिकडं आपण रेन पाईप पण ठेवल्या त्या का तिकडं त्या ह्याच्यापाशी पोत्यापाशी गुंडाळून ठेवलेला आहे. तर ते रेन पाईप वापरून हे करायचं, आता पाणी द्यायचं. तर ही आंबा बघा, तुम्हाला हे आंबा दाखवण्याचं विशेष कारण म्हणजे गेल्या वर्षी ह्या आंब्याला दोनच फट्याले आले ते आंबे, परंतु यावर्षी बघा हे गावरान आंबा आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस सदतीस अडतीस एकोणचाळीस चाळीस, म्हणजेच ह्या आंब्याला चाळीस फटे आहेत, म्हणजे सॉरी आपलं जी तव शेंड आहेत, तर त्या सगळ्या शेंड्याली प्रत्येक शेंड्याला तवर आलेला आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने. आणि हे गावरान आंबा आहे आणि हे पण गावरान आंबा आहे, परंतु हे फुटलेलं नाही यावर्षी आणि पुढल्या वर्षी हे पण फुटन अशी आशा आहे, कारण हे मोठे झालेले आंबे आणि हे आंबा एकाच वर्षी लावलेली आहेत. काही खाली आलीत, काही खाली नाही आली. बघू शकता ही तर खाली टेकले अक्षरशः. तुम्हाला इकडे दाखवतो खाली टेकलेलं पण, हे बघा बघू शकता हे किती असं मस्तपैकी तोर आलेला आहे. बघू शकता इतक्या भारी म्हणजे वाढ जास्त झालेली नाही, खुजच आहे झाड तुम्ही बघू शकता इकडं, परंतु ह्याला तोर भरपूर प्रमाणामध्ये आलेला आहे, कारण हे कलमाचं झाड आहे त्याच्यामुळं बारीक राहते. आणि ही जी उंच झाडं आहेत का, तर ही उंच झाडं आपली गावरानची आहेत, तर हे पण गावरानचंच आहे, परंतु ह्याला काही फाटेली असं ह्या पद्धतीमध्ये इकडं बघू शकताय असं तोर आलेले आहेत, इकडं पण आलेलं आहे. तर असं भरपूर तेव्हा तिकडं पण आला आहे. तर अशा पद्धतीने तवर आलेलं आहे. आणि तुम्हाला विशेष सांगायचं म्हणजे आपलं फणसाचं झाड आणि त्याला लागलेलं फणस, तिसऱ्या वर्षी फणस आलेले आहे. तर इकडं बघा हे फणसाचं झाड, तर ह्या फणसाच्या झाडाला इथं बघा फणस लागले तिसऱ्या वर्षी. ह्याचं फणस बघा वास यायला एकदम भारी. तर हे बघा प्रत्येक शेंड्याला फणस आलेले इकडं. तर ह्या पद्धतीने फणस पण आलेले आहेत. तर बघू शकता.